महाराजांची राहण्याची व्यवस्था वगैरे सगळे आम्ही व्यवस्थित केलेली आहे.
केलेलं आहे ना?
माऊली नमस्कार माऊली.
नमस्कार माऊली.
नमस्कार माऊली.
नमस्कार माऊली. माऊली, गावात खूप समस्या आहे. लेकरं बाळे उपाशी मारायला लागले. जनावराला चारा मिळत नाही. यावर्षी पाऊससुद्धा पडला नाही. तर माझं असं म्हणणं आहे, आमच्या गावकऱ्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे का आपण महाराजांना काहीतरी सांगावं, आमची सोय करावी, जनावरांसाठी चाऱ्याची व्यवस्था करावी, गावकऱ्यांसाठी खाण्याची व्यवस्था करावी, एवढी तुमच्याला विनंती आहे.
माऊली, कोणत्या गावात आला तुम्ही?
बाजूच्या गावात महाराज.
बाजूच्या गावामधनं. आपण जाऊया ह्यांना घेऊन महाराजकडे, ह्यांची समस्या सगळी सांगूया. महाराज काय म्हणतात त्याच्यावरती आपण निवारा करूया आणि मग ठरवूया आपण काय करायचं.
हे बघा, तुम्ही काहीही काळजी करू नका. आमचे महाराज गुणवान आहेत, सत्वशील आहेत आणि सगळ्यांना मदत करणारे आहेत. तुमची समस्या ते नक्की नक्की ऐकतील आणि तुमच्या सर्व समस्याचं निवारण ते करतील.
खूप उपकार होतील माऊली.
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही आमच्यासोबत महाराजांकडे चला.
हा माऊली, आमचं पण तेच म्हणणं आहे का आपण आम्हाला माऊली महाराजांकडे घेऊन चला आणि आमच्या समस्या मांडा, जेणेकरून आमच्या गावची काहीतरी सोय होईल.
तर मग ठीक आहे, चला आमच्याबरोबर.
चला. आमच्या महाराज, आम्ही महाराजकडे निघालोय.
चला चला.
चला.